संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महादेव मुंडे हत्या प्रकरणानं बीडमध्ये खळबळ उडाली आहे. ही दोन्ही प्रकरणं जरी वेगळी असली तरी या हत्या प्रकरणातील धागेदोरे एकाच व्यक्तीशी निगडीत आहे. ती व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक सध्या देशमुखांच्या हत्या प्रकरणी बीडच्या कारागृहात आहे, पण त्याच्या समर्थकांनी जिल्ह्यात केलेले कारनामे आता सगळ्यांसमोर येत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यातच वाल्मिकचा एक कट्टर समर्थक म्हणजेच Gotya Gite, ज्याचं नाव महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात समोर आलं. 20 महिन्यानंतरही तो अजूनही फरार आहे, पण त्याचे व्हिडिओ मात्र समोर येत आहेत, ज्यात तो वाल्मिकला देव मानतोय, मुंडेंची बाजू घेतोय, आव्हाड दमाने यांना धमक्या देतोय, पण पोलिसांच्या हाती काही हा फरार गोट्या सापडत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या तपासावरती प्रश्न उपस्थित झालेत. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. संतोष देशमुख यांच्या हत्येआधी म्हणजेच 20 ऑगस्ट 2023ला बीडमध्ये भर चौकात महादेव मुंडे या व्यापाऱ्याची हत्या झाली. पण 20 पेक्षा जास्त महिने उलटले, पण या हत्या प्रकरणात ना कोणाचं नाव समोर आलं ना कोणाला साधी संशयित म्हणून अटकही झाली. आपल्या पतीच्या हत्या प्रकरणी Dnyaneshwari मुंडेंचा लढा अजूनही सुरू आहे. पोलिसांच्या आश्वासनाशिवाय काही मिळत नाही म्हणून त्यांनी उपोषण केलं. पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या लढ्यात जरांगे पाटील, सुरेश धस यांनी देखील हा मुद्दा लावून धरला. देशमुखांच्या हत्येप्रमाणेच या हत्या प्रकरणाचा संबंधही वाल्मिक कराडशी जोडला गेला, पण चित्र काहीच स्पष्ट होत नव्हतं. अशात बाळा बांगर, जो वाल्मिकचा एकेकाळचा साथीदार आहे, त्याने या हत्या प्रकरणी मोठे खुलासे केले. महादेव मुंडेंची हत्या केल्यानंतर त्यांचं मांस आणि रक्त वाल्मिकला दाखवण्यासाठी आणलं गेलं. त्याच्याच रक्ताच्या नात्यातील एकानं हा खून केला असा दावा बांगर यांनी केला होता. त्यानंतर Dnyaneshwari मुंडेंनी फडणवीसांची भेट घेतली आणि प्रकरण तापलेलं पाहून दुसऱ्याच दिवशी पोलीस कामाला लागले. 20 महिन्यानंतर का होईना पोलिसांनी या हत्या प्रकरणी 4 संशयित आरोपींना जे आहे ते ताब्यात घेतलं आणि त्यांची चौकशी सध्या सुरू आहे. म्हणजे इतके 20 महिने उलटले, कित्येक तपास अधिकारी हत्या प्रकरणामध्ये बदलले गेले, परंतु एकही आरोपी सध्या संशयित आरोपी चौकशीसाठी बोलवला गेला नव्हता. परंतु जसंच Dnyaneshwari मुंडेंनी फडणवीसांची भेट घेतली त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पोलीस 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतात. त्यामुळे इथे सुद्धा पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. जसं ही आधी बोललं गेलं होतं की महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणामध्ये पोलिसांवरती दबाव आहे, असाही आरोप केला होता की या प्रकरणी परळीतून फोन फिरवला जातो, या प्रकरणी तपास होऊ नये यासाठी दबाव टाकला जातो. हे चित्र आता स्पष्ट होताना पाहायला मिळतोय. याच हत्या प्रकरणामध्ये Gotya Gite हा आरोपी असल्याची माहिती समोर आली, पण Gotya Gite फरार झाला. पोलिसाच्या मागावरती आहे असं बोललं जातं, पण तो सापडत नाही अशी ही माहिती समोर येते. पण या सगळ्यात गोट्या गीतेचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावरती समोर येतो, ज्यात Gotya Gite थेट रेल्वे रुळावरती बसून आमदारांना धमक्या देताना आणि आत्महत्येचा इशारा देताना पाहायला मिळतोय.
ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त, माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्याच वेळेस माझ्यावर 2 गोळ्या झाडल्या होत्या.
आणि ते रिपोर्ट बी आहेत, ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये, तुमच्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होता ना, आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे व्हायले माझ्या विरोधातल्या केस येते करणं. अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या, त्यातले निर्दोष सुटलेलो मी, की विनाकारण तुमच्यासारखेच आहेत राजकीय नेते, त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या. माझ्यावर कुणाचेच आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही. यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही. Jitendra awhad साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण असं मला वाटतंय की तुम्ही असं हे जातीवादाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वंजारी समाजाचे नाहीतच तुम्ही. अरे बाबा, त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन गीतेला, बबन गीतेचा मी फिर्यादी मी 307 302 मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे, आणि तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका. तुम्ही त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणावं, आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल. सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही, यासाठी समाज काहीच नाही तिथं, यासाठी नाही, सीआयडी नाही, आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गीते काय येत नाही. मग ते बबन गीते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी न. जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढ्या बदनामी करायला तुम्ही, मी जीव देईल, त्याचे कारणीभूत तुम्ही असताल.
एवढंच नाही, तो वाल्मिक कराडला साक्षात विठ्ठलाचा अवतार असं म्हणतोय आणि मुंडेंची देखील बाजू घेताना हा Gotya Gite पाहायला मिळतोय.
पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब, तुमचा व्हिडिओ आलाय तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा, ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या, बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाला बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड, काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील, कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील.
त्यांना काय अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि असं नाही आणण्याचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक, तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी, पण असं तुम्ही करू नका.
याच व्हिडिओत फरार Gotya Gite Jitendra awhadांना आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमक्या देताना देखील पाहायला मिळतोय. माझ्यावरती आरोप करणाऱ्या Jitendra awhad आणि अंजली दमानिया यांनी हे आरोप थांबवावेत, अन्यथा मी आत्महत्या करेल आणि त्याला जबाबदार फक्त Jitendra awhad असतील, असा इशारा देखील या व्हिडिओतून Gotya Gite यांना केलाय. Gotya गीतेच्या या व्हायरल व्हिडिओनंतर अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. म्हणजे पोलीस एकीकडे त्याचा तपास करतायत, तो फरार आहे, तो गेल्या 20 महिन्यांपासून बीडच्या आसपासच फिरत होता, परंतु तरी सुद्धा तो पोलिसांच्या हाती काही लागत नव्हता. आता सुद्धा पोलीस त्याच्या मागावरती आहेत, परंतु तो पोलिसांच्या हाती न सापडता सोशल मीडियावरती व्हिडिओ मात्र व्हायरल होतोय. एवढंच नाही, काही दिवसांपूर्वी Gotya गीतेचा एक व्हिडिओ देखील समोर आला होता, ज्यात तो राम राम सत्य हे असं म्हणत एकाच्या घरासमोर नैवेद्य दाखवताना पाहायला मिळतोय. या व्हिडिओतून Gotya Gite कोणत्या विकृतीचा माणूस आहे याची कल्पना सगळ्यांनाच येते. पण प्रश्न असा पडतो की महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी Gotya Gite त्याच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक रवाना करण्यात आलेले आहे. सोशल मीडियावरती Gotya Gite व्हिडिओ व्हायरल करतो, पण Gotya Gite पोलिसांना सापडत नाही. या सगळ्या गोष्टी अर्थात शंका उपस्थित करण्यासारख्या आहेत. त्यामुळे संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन कोणती माहिती समोर येते, Gotya Gite याला पोलीस अटक करतात का हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.